तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज सकाळीच आमचा लेक्चर ऑफ होता, तर आम्ही आमचे कॉलेजला आमचा जे ग्राउंड आहे ते ग्राउंडवर येऊन मस्त बसलो, उन्हात बसलो एकदम ना काहीतरी मग गोठी करू असा, म्हणजे मित्रा मित्रात गोठी करायला फार अलग वाटत, म्हणजे मस्त मजा वाटत असा. तर आता यो रोहित आहे, तू एकनाथ ना रे? एकदम हुशार विद्यार्थी आमचा, ओ ना ओ ग्रेड पाडत त्याला ना यो बिना अभ्यास करे डायरेक्ट पास, अशी याची खासियत आहे हो काय. तर मित्र हो, आता हे काय काय तुम्हाला गोष्टी सांगतील बरं, नांगू ना काय सांगत ते आपले म्हणजे कॉलेजबद्दल, कॉलेजला कसा वाटत त्याला. तर मसे भाऊ काहीतरी सांग ना,
मला तर काही येत नाही वाटत.
तर काहीतरी बोल ना.
अ, सध्या मी कसा नर्वस आहे. आज आज माझा पहिला दिवस आहे, तर परीक्षा झाल्यावर पासून पहिला दिवस आहे, तर एकनाथ बोलेल, नंतर मी बघतो बोलायचं का.
जसा काय आपला मोठा इंटरव्ह्यू चालू आहे. कटकर रोहित, बोल.
मित्रांनो, आम्ही कॉलेजला आहेत, तर काय बोला आता आठवत नाही मलाच. कट करता येईल ना?
तर मित्रांनो, हा आमचा एकनाथ भाऊ, याला एक पोरी पसंती दिला आहे आमच्या वर्गातली,
तुमच्या वर्गातली बीबीआयची पसंत केली आहे, समजलं ना?
एम ए मराठी डिपार्टमेंटची. तर याला पटवून देव काय नको हे तुम्ही वोट करजास, कमेंटमध्ये सांगजास.
काय लोक सांगतील हे याला बसू नको.
मला तर असं वाटतं का त्याला पटवून द्यायच पाहिजे, त्याची फार हालत आहे. <laughs> तो
आलं आलं.
त्याला कर्म नाही काय नाही.